नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती. सोमवार हा भगवान शंकराचा वार मानला जातो आणि बेलाचे पान शंकराला अत्यंत प्रिय आहे. सोमवार असो वा इतर कोणताही दिवस, तसेच श्रावणातील महिना असो वा भाविकांद्वारे देवांचे देव महादेव यांची पूजा पार्वतीसह विधिवत केली जाते. आपण बेलाचे पान तोडताना भगवान शिवाचे स्मरण करतो आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करतो. भगवान शंकराला बेलाचे पान खूप प्रिय आहे. बेलपत्राचे कधीही फांद्या तोडू नयेत, कारण भगवान शिव बेलपत्रात राहतात. बेलपत्राच्या झाडाची पूजा करावी, पण आपण कधी याचा विचार केला आहे का, सोमवारी बेलपत्र का तोडू नये? कारण यामागे धार्मिक, आध्यात्मिक, नैसर्गिक अशा तीन प्रकारची कारणे आहेत. त्यापैकी आध्यात्मिक कारण म्हणजे असं की सोमवार हा भगवान शिवांचा दिवस आहे. या दिवशी आपण शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो, परंतु शास्त्रानुसार सोमवारी बेलपत्र तोडले जात नाही. पद्मपुराण, स्कंदपुराण, गरुड पुराण या ग्रंथामध्ये उल्लेख आहे की सोमवारच्या दिवशी बेलाचे पान तोडल्यास पुण्य नाही तर पाप घडते. सोमवारी पान तोडल्यास शिवाच्या उपासनेत खंड येतो, कारण या दिवशी बेलाच्या झाडावर शिवतत्व अधिक प्रमाणात वास करत असतात. आध्यात्मिक कारण म्हणजे बेलवृक्षाला दैवी ऊर्जा लाभलेली असते आणि त्याचे प्रत्येक भाग हे खूप पवित्र मानले जाते. सोमवारी हे वृक्ष ध्यानस्थ स्थितीत असतात असे मानले जाते. जर आपण या दिवशी पानं तोडले तर त्यांच्या ऊर्जेत व्यत्यय आणल्यासारखे होते. तर काही संत महात्म्यांच्या म्हणण्यानुसार सोमवारी बेलाच्या झाडावर देवता वास करतात आणि बेलाचे पान तोडल्यास त्यांचा अपमान होतो. शेवटचं म्हणजे नैसर्गिक आणि वैज्ञानिक कारण म्हणजे सोमवार हा बेलाच्या झाडाचा विश्रांतीचा दिवस असतो. बेलाचे झाड औषधी गुणांनी परिपूर्ण असते. या दिवशी बेल जास्त तोडल्यास झाडावर विपरीत परिणाम होतो. सोमवारी आपण बेलपत्र तोडू शकत नाहीत, पण पूजेसाठी आपण शनिवार किंवा रविवार या दिवशी तोडलेला बेलपत्र आपण वापरू शकतो. बेलाचे पान हे त्रिदळी आहे, तीन पाने एकत्र असा. सोमवारी बेल तोडल्याने झाडाची वाढ थांबते आणि झाडावर ताण येतो. झाडाची प्रजननाची आणि फुलोऱ्याची चक्रेही सोमवारी सक्रिय असतात. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.